मुलांना नेहमीच बाहेरचं गोड खायला आवडत असतं आणि आपण ते खाण्यापासून त्यांना अडवत असतो, पण घरच्या साहित्यामध्ये जर त्यांना अशा त्यांच्या आवडीच्या वस्तू बनवून दिल्या तर ते बाहेरचं खाणं नक्कीच विसरून जातील. तर आपण इथे पार्लेजी बिस्किटापासून मुलांच्या आवडीचा खाऊ बनवणार आहोत. तर इथे मी पार्लेजी बिस्किटाची 2 पाकिटं घेतलेली आहेत 10 रुपयावाली. एका बाउलमध्ये आपल्याला ही सर्व बिस्किटं काढून घ्यायची आहेत आणि बिस्किटं काढून झाल्यानंतर आपल्याला याचे थोडेसे तुकडे करून घ्यायचे आहेत. अगदीच लहान लहान तुकडे करायची आवश्यकता नाही, एका बिस्किटाचे असे 2-3 तुकडे केले तरी चालणार आहेत. यानंतर घ्यायचं आहे आपल्याला एक मिक्सरचं भांडं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक बारीक याची पावडर करून घ्यायची आहे. आता ही बिस्किटांची बारीक केलेली पावडर आपल्याला सारख्याच बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. इथे पाहू शकता मस्त अशी बारीक याची पावडर करून घेतलेली आहे. आता या पावडरमध्ये आपल्याला रूम टेम्परेचरवरचं दूध घ्यायचं आहे, म्हणजे गरम करून थंड केलेलं दूध इथे मी घेतलेलं आहे. तर 1 कप इथे दूध घेतलेलं आहे आणि दूध घालून आपल्याला पहिल्यांदा चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करून झालं की आपल्याला यामध्ये पुन्हा 1 कप दूध किंवा मग साधं पाणी वापरायचं आहे. फक्त पाणी वापरलं तरी चालणार आहे किंवा फक्त दूध वापरलं तरी चालणार आहे. तर मी इथे दोन्ही अर्ध अर्ध वापरलेलं आहे आणि पाण्याचा किंवा दुधाचा अंदाज घेत घेत आपल्याला याचं एक सरसरीत बॅटर करून घ्यायचं आहे. हँड विस्करच्या मदतीने याच्या गाठी लवकर मोडल्या जातात, यामुळे हँड विस्करचा वापर करायचा. आणि इथे पाहू शकता आपलं बॅटर एकदम सरसरीत रिबनसारखं पडत आहे. असंच आपल्याला याला घट्ट ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. आता आपलं बॅटर सेट झालेलं आहे. गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यावर मी घातलेलं आहे अगदी थोडंसं बटर. बटर पसरवून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला यावर मस्त असं या बॅटरचा एक पॅनकेक करून घ्यायचा आहे. आपल्या आवडीनुसार यावर छोटा किंवा मोठा पॅनकेक सोडून घ्यायचा आहे. याला डोसा किंवा उत्तप्पा इतका मोठा करायचा नसतो, तर हा मीडियम साईजचा किंवा छोट्या साईजचा असतो. तर इथे मी गॅसची फ्लेम मध्यम आहे आणि 2 मिनिटांसाठी झाकून ठेवलं होतं. 2 ते 3 मिनिटांनी आपल्याला याची बाजू पलटी करायची आहे आणि ही पलटलेली बाजूसुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटं इतकी शेकून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर आपला पॅनकेक खाण्यासाठी तयार झालेला आहे. इथे पाहू शकता मस्त छान गुबगुबीत आणि लुसलुशीत आपला पॅनकेक तयार आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला बाकीचे राहिलेले सगळे पॅनकेक्स करून घ्यायचे आहेत.
तर आता इथे आपले सर्व पॅनकेक करून तयार झालेले आहेत. आता यानंतर मी काय केलेलं आहे, आपली जी 20 रुपयेवाली कॅडबरी चॉकलेट असते तिला मी डबल बॉयलरच्या मदतीने इथे मेल्ट केलेलं आहे. तुकडे करून एका बाउलमध्ये घालून छान त्या वाफेवर हे मेल्ट झालेलं आहे. आता आवडत असल्यास मुलांना यावरती हे चॉकलेट सिरप तुम्ही स्प्रेड करून देऊ शकता. जर चॉकलेट नसेल तर तुम्ही हनीसुद्धा यावर स्प्रेड करून देऊ शकता. तर मुलं फार आवडीनं खातात, मुलंच काही आपल्यालासुद्धा हे खूप खायला आवडेल. तर घरच्या घरी असा पार्लेजी बिस्किटापासून पॅनकेक बिना झंझटमध्ये तयार झालेला आहे. तर एकदा ही पार्लेजी बिस्किटांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत.